मैदान हार्दिक स्वागत करताय.
धोंडीराम विठ्ठल जवळेकर यांच्याकडून, सुनील शामराव जवळेकर यांच्याकडून पाचशे रुपये, नेताजी भीमराव पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. एक मिनिट.
दोन तारखेला सोनीला मैदान आहे, नोंद घ्या.
आदित्य
उंच असणारे रणजित पैलवान.
फार मोठं मोलाचं सहकार्य त्याने दिलेलं आहे.
जगदम सोशल फाउंडेशन युवकांचा संच आखाड्यावर आलेला आहे आणि त्यांच्या हस्ते रणजित पैलवानचा सन्मान.
ऑल इंडिया चॅम्पियन आपण मैदानामध्ये या.
चांगली ऑल इंडिया चॅम्पियन सांगायच्या तकलीफ सुनील मोहितेचा पट्टा आहे. सरपंच चालू आहे. मैदान सगळा याच देई याच दे, लेकिन चंदन जैसे नहीं, लेकिन कुश्ती जैसे नहीं, ऐसे नहीं. टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कुस्ती आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, माझ्या महाराष्ट्राची अस्मिता कुस्ती.
हा संपलेल्या कुस्तीमध्ये सागर खरात
या व्यक्तीला महादेव मानेला
महाराष्ट्र नाही, कोण खेळवायचाच प्रश्न.
आकडी खासियत कोणाची? जे विश्वास आणि महादेव
आणि संजय किसन सूर्यवंशी या मैदानमध्ये आलेले आहेत. आणि या शिवप्पा रणजित भाऊ टाळ्या पाहिजे. सचिन घोगरे हनुमान आखाडा पुणे पैलवान गणेश दांगट यांचा पट्टा आहे. महाराष्ट्र केसरी धडाडीचे दोन्ही पैलवान अशी आणि एक नवंगाची कुस्तीचे देणगीदार ते आहेत. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा बाबुराव जवळेकर यांच्यासाठी. आणि चालू वर्षी आपण
श्रीचंदनाचा प्रयोग आणि
क्रमांकासाठी करणार आहे. शाबास आहे.
मोठ्या तडफेने कब्जा घेतला मदनीना,
टाळ्या पाहिजे, टाळ्या टाळ्या.
खाली निघाला महादेव आणि परत महादेव.
कब्जा मजबूत.
ऑटो सर्व्हिसेस तासगाव चषक तयार केलेले आहेत. दोन ढाली भारत भीम ज्योतिराम दादा चषक एक क्रमांकासाठी आणि मल्ल सम्राट दोन साठी देण्यात येणार आहे. बंटू मिस्त्री, राजाराम माने माने राजाराम अप्पा आहेत, त्यांनी आलं तरी चालेल. भगवान महादेव माने यांच्या सर्व देणगीदार संयुक्त विद्यमानांना क्रमांक दोन ची ही कुस्ती रुपये एक्कावन्न हजार रुपये नावाची लागते. आणि
शरद पवारने कब्जा घेतला आहे. मारण्याचा प्रयत्न महादेवचा आणि हात टाकून निघाला. घटना ठरला आहे.
नाही, पंचांचा निर्णय.
पंचाचा निर्णय अखेरचा. टाळ्याच्या टाळ्या कुस्ती चालू आहे.
चला, कुस्ती लागते. प्रशांत शिंदे. चला पाहुणे सगळे, बंटी मिस्त्री या आपण.
मरणाची कुस्ती झाली. कुस्ती आखाड्यावर आलेली आहे. राजेंद्र तात्या शिंदे आखाड्यावर आलेले आहेत.
आणि.
घटना डावावा.